तर भावांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये.
आजारी असल्यामुळे असा व्हिडिओमध्ये आवाज येतोय. नवीन कोण व्हिडिओ बघत असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
आणि आजचा व्हिडिओ हा थंबनेलवरनं तुम्हाला समजलाच असणार आहे कसला आहे ते. तर नाद, आता चॅनलचं नाव नादच का ठेवलं? तर विषय असा आहे की नाद म्हटल्यानंतर आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे की नाद म्हणजे आवड असते. म्हणजे नाद म्हणजे हिंदीमध्ये बोललं तर नाद म्हणजे एक आवाज, की आवाज उठवायचा असा विषय येतोय. तर मी चॅनल चालू करायचं मुख्य धोरण असा विषय होता की काहीतरी आता करायला लागते, आता वेळ वाया चालला आहे, सगळी पोरं पुढं चालल्या, त्यामुळे साईड असेल काहीतरी व्हायला लागते. त्यामुळे म्हटलं की Naad O काढूया चॅनल. आता ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला मदत झाली सचिन भाऊची. सचिन भाऊ म्हटलं की असं असं चॅनल आता काढायला लागते तुला. त्यानंतर मग डिसिजन घेतला चॅनल चालू करूया. आता सबस्क्रायबर आपला 1000 झालेत, त्यामुळे प्रत्येक सबस्क्रायबर स्टार्टिंगला विचारतच होता की बाबा काय झालं, कसं तू नाव ठेवलंस, काय सुचलं, ह्याच्या पाठीमागं रहस्य काय आहे. तर भावानं रहस्य वगैरे काय नाही आहे, मनात आलं म्हणून ते ठेवलं. आणि नावात काय आहे, कोणतरी म्हणून गेले. इंस्टाग्रामला आपलं 10,000 फॉलोअर्स कंप्लीट झाले ते, आणि आता आपलं कोलॅबरेशन वगैरे चालू आहे. मला पहिल्यांदा जेव्हा चालू झालं का नाही हे, मी जेव्हा स्टार्टिंगलाच म्हणजे हे चालू केलं, यूट्यूबचं चालू केलं, एक व्हिडिओ टाकल्या टाकल्या गावातले लोक म्हणायला लागले किती पैसे मिळतात. आता काय सांगायचं, पैसे किती मिळतात, तर पैसे मिळतात पण ते आत्ता नाही, जरासं म्हणजे आता मॉनिटाईज होणार हळूहळू आपलं, त्याचं हवर्स असतात म्हणजे 4000 तासाचा वॉच टाईम असतो, ते पूर्ण व्हायला लागतोय असा विषय. मग तो पूर्ण झाल्यानंतर मग पैशाची अट जे आहे ते पूर्ण होतं. मग ते व्ह्यूजनुसार असते की बाबा किती पैसे मिळणार. आणि इंस्टाग्रामचं कसं असते, इंस्टाग्रामला आत्ता चालू करायला लागल्यात पैशाचं मॉनिटायझेशन वगैरे इंस्टाग्राम, बघूया काय होते. पण तिथं मी ॲडव्हर्टाईजवरनं वगैरे ते पैसे सगळे भेटतात, कोलॅबरेशन वगैरे त्याच्यात पण पैसे भेटतात. स्वतःचं असं काहीतरी आहे बॅकअप, बाबा कमवू शकतोय. अनेक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, आता शेवटरीला, शेवटरी म्हणजे कोरोचीचं एक पोरगा आहे निखिल चौगले म्हणून, त्यानं एवढी प्रसिद्धी मिळवली मागच्या वर्षी. म्हणजे मागच्या वर्षी ही लोकांना दिसते की त्यानं बाबा मागल्या वर्षी चॅनल काढले, पण तसं काहीच नाही आहे. 2019पासून ते पोरगं स्टार्टिंग चालू आहे त्याचं, 2019पासून स्ट्रगल करते. आणि ते मागच्या वर्षी मग गणपतीच्या सीझनला वगैरे सगळ्यांना समजलं, त्याची बोलण्याची पद्धत वगैरे आवडली, त्यामुळे ते फेमस झालं. पण त्याच्या पाठीमागं पण त्याचा भरपूर संघर्ष आहे. असं लोक संघर्ष बघत नाहीत, लोक काय रिझल्टच बघतात सोडा, त्यात काय विषय नाही. आपण पण मोठं होऊच की आता पुढं पुढं. पण भावानं भारी वाटते आपल्या गावाचं नावा, म्हणजे बाहेरची लोकं ओळखतात. मला आता कधी कधी रेल्वे स्टेशनला गेलो तरी पण आता ओळखतात की बाबा हां तू ब्लॉग करतोयस, तू घुंगूरचा आहेस काय वगैरे वगैरे सगळं. त्यामुळं जरासं भारी वाटते की आपल्यामुळं आपलं गाव समोर रिप्रेझेंट होतंय. त्यामुळं आणि आता कसा विषय आहे की मी पॉडकास्ट माझी आता एक येणार आहे, आता एक वेब सिरीज वगैरे आपण चालू करणार आपल्या गावात. आणि ह्याचं शूटिंग मी सगळं राक्षी ते ghungur किंवा इकडं आपलं बहिरवाडीपर्यंत इकडं आपल्या बांधारीलाच करणार आहे. तर मग आपल्या भागात शूटिंग झालेलं चांगलंच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बास करूया. आणि जर नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तेवढं भरपूर मोठं मोठं प्रोजेक्ट घेऊन आता तुमच्या भेटीला येणार आहे. आणि आता लगेच आपला एक प्रोजेक्ट काही दिवसांनी येणार आहे, ती शॉर्ट फिल्मच आहे, सर्पमित्र म्हणून एक शॉर्ट फिल्म आहे. स्वप्नील कांबळे म्हणून माझे एक मित्र आहे, ते काम करणार आहे त्यामध्ये. त्यामुळं बघूया काय काय विषय होतोय. हे जो महत्त्वाचं म्हणजे कसा विषय होतोय, फंडिंग मिळत नाही. फंडिंगला मग कुणाला तरी मग दादा बाबा करायला लागते की फायनान्शियल मदत करा, स्पॉन्सरशिप द्या, ह्याच्यामुळे जरा असा प्रॉब्लेम होते. पण आपल्याला एखादा जर स्पॉन्सर गावला कायमस्वरूपी तर त्याचा पण फायदा आणि आपला पण फायदा आहे. मग काही दिवसांनी थिएटरमध्ये पण आपण जाऊ शकतोय असं वाटायला लागले, लक्षणावरनं तरी तसं वाटायला लागले, काहीतरी मोठं करायची इच्छा आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसलं तर तिकडं जाऊन पण फॉलो करा. 10,000 फॉलोअर्स झाल्यात तिथं. तर thank you.